करतील.
तुल्यवेगं जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. जयांची केली स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण तेची वंदो श्री चरण श्री गुरूंचे. कथानुसंधान या ठिकाणी भरत आणि हनुमंतरायाचा संवाद या ठिकाणी झालेला आहे. भरत हनुमंतरायाला म्हणू लागले, हे हनुमंता, जर रामकथा जर या ठिकाणी सांगितली नाही, माझं समाधान नाही, जर समाधान माझं केलं नाही तर निश्चितच माझा प्राण जाईल आणि माझा प्राण गेल्यानंतर मग तिन्ही मातेचा प्राण गेल्याशिवाय राहणार नाही, शत्रुघ्नाचा प्राण जाईल आणि सर्वांचा प्राण गेल्यानंतर रामाचाही प्राण जाईल, एवढा अनर्थ होईल. म्हणून हनुमंता रामकथा सांगावी. भरत या ठिकाणी हनुमंतरायाला बोलू लागले.
ऐकोन युद्ध कथा आकांत होईल गा समस्ता, साधंत वृत्तांत न सांगताय करशील घाता सर्व.
हे हनुमंता, साध्यंत वृत्तांत न सांगता जर अशा पद्धतीने तू इथून निघून गेला तर सर्वांच्या घाताला कारणीभूत ठरल्याशिवाय तू राहणार नाहीच. भरत या ठिकाणी बोलू लागले.
आहा, मग येथील चरित्र श्रीरामाची सांग सविस्तर, मारुणी माता सहोदर येथे सत्वर मिळालो.
हा, तर खरोखरच या ठिकाणी जे असणार हनुमंतराय त्या भरता नंदीग्रामाच्या ठिकाणी आलेले आहेत ना, आणि खरोखरच भरताच जे मनोगत आहे हे मनोगत पूर्ण करण्यासाठी, समाधान करण्यासाठी हनुमंतराय पुढे काय करतात?
ऐकोन या भरत वचन हनुमान अत्यंत विस्मयापण, यासी न देता समाधान गमन आपण करू नये.
हनुमंतराय आणि भरताचा मानस या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. भरताची जी असणारी उत्कंठ भावना रामकथेची आहे आणि खरोखरच भरताचं जोपर्यंत या ठिकाणी समाधान करता होत नाही तोपर्यंत इथून जाताच येत नाही. हनुमंतराय त्या ठिकाणी विचार करू लागले.
उल्लंघिता भरतासी राम क्षोभेले मानसी, जगी होईल आपलेसी सज्जनासी उल्लंघिता.
हा, तर खरोखरच या ठिकाणी जर सज्जनाचा उल्लंघन करून जर आपण इथून गेलो तर राम या ठिकाणी क्षोभल्याशिवाय राहणार नाहीत. मात्र हे औषधी सुद्धा काय होऊ लागले, तर मंद तेज होऊ लागलेले आहेत. लक्ष्मणाचा प्राण वाचवायचा आहे अशा दुहेरी संकटामध्ये हनुमंतराय आहेत, परंतु यातून मार्ग काढून पुढे जातात. काय सांगू लागले?
औषधी मंद तेज वेगे शोभेल रघुपती, हे चुकवावे अपकीर्ती, भरत चित्ती सुखावू.
हा, तर खरं औषधी मंद तेज होण्याच्या पूर्वी औषधी लंकेच्या ठिकाणी तिथं पोचवायचे आहे, तर लक्ष्मणाचा प्राण वाचवायचा आहे. परंतु या ठिकाणी भरताचं सुद्धा समाधान करायचं आहे, भरताच्या सुद्धा चित्ताला सुख पोचवायचं आहे. हनुमंतराय विचार करतात.
उदया येता बसती त्याशी मारीन निश्चिती, रवी माझी जाणे शक्ती, बालपणी ख्याती केली रे.
हा, तर खरोखरच या ठिकाणी हनुमंतराय विचार करू लागलेले, भरताला रामकथेचं समाधान केल्याशिवाय इथून जायचं नाही, औषधी मंद तेज होतील आणि रवी जर या ठिकाणी उगवला, सूर्य उगवला, सूर्याला या ठिकाणी आपण काय करू, खरोखर सूर्याचा घात करू. बालपणी हनुमंतराय सूर्याला गिळण्यासाठी गेलेले होते. अशा प्रकारे या ठिकाणी विचार करू लागले.
आता तरी झालो टणक, श्रीराम भजने अवंचक, रवी बापुरे कोण मशक, उदया देख यावया.
उदया देख यावया, रवी बापुडे कोण मशक. आता तरी कसं झालो मी, राम भजनानं या ठिकाणी टणक झालेला आहे. सतत राम नामाचं अनुसंधान हनुमंतरायाच्या हृदयाच्या ठिकाणी आहे. आणि खरोखरच सूर्य उगवल, अरे सूर्य हा मशकासारखा आहे, बापुडा आहे, अशा प्रकारचा विश्वास हनुमंतरायाला आहे म्हणून सांगतात.
ऐसे विचारून मानसिय छळने कुश भरतासी, उदया येता रवीसी, अनर्थासी कारण.
हा, तर या ठिकाणी मग स्वतः हनुमंतराय भरताला छळनयुक्त याच्यामध्ये विचारू लागलेले, जर रवी उगवला, सूर्य उगवला तर अनर्थ घडल्याशिवाय राहणार नाही. कारण का, लक्ष्मणाचा प्राण संकटामध्ये आहे. अशा पद्धतीने विचारल्यानंतर नेमकं भरताची पुढे अवस्था काय होते?
ऐकुण्या कपीचे उतर, पोळले भरताचे अंतर, बोल दिले खडतर, कपी उत्तर ऐकता.
अहो म्हटलं हनुमंतरायाचे हे जे असताना वचन ज्यावेळेस भरताना ऐकलं, भरताचं अंतकरण या ठिकाणी खडतरून गेलेलं आहे. भरताच्या हृदयाला त्या ठिकाणी कपीचे हे बोल लागलेले आहेत. कारण का अनर्थ घडेल. मात्र भरत सुद्धा या ठिकाणी अत्यंत क्रोधायमान झालेला आहे आणि क्रोधित अवस्थेमध्ये नेमकं भरत प्रतिउत्तरामध्ये काय बोलतो?
आन साधता राम कार्यासी, उदया पावता रवीसी, समूळ छेदिन त्यासी, बाणग्रसी क्षणा.
हे हनुमंता, सावध चित्ताने ठिकाणी ऐक, जोपर्यंत राम कार्य सफल होणार नाही तोपर्यंत या सूर्याची मजल काय उगवण्याची? एक बाण या ठिकाणी धनुष्याला जोडेल आणि या सूर्याचा नायनाट करेल. अशा प्रकारे स्वतः भरत हनुमंतरायाला बोलतात.
तुला उशीर होईल जरी तरी सपवर्तमान हागरी बैसवण्या राम शरी क्षण माधारी पावरी.
हा, खरोखर जर उशीर होत असेल तर या बाणावर सह पर्वतासहित तुला बसवेल आणि एका क्षणामध्ये लंकेच्या ठिकाणी पाठवेल. अशा प्रकारे भरत हनुमंतरायाला बोलतात.
एका जनार्दना शरण हनुमान देईल समाधान, आती गोड निरूपण सावधान.
नाथ महाराज जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगतात, हनुमंतराय या ठिकाणी रामकथा सांगून भरताचं समाधान करणार आहे. ते काय सांगू लागले?
आहा चतुर एका जनार्दन करिता निज गुणानुकथन, शब्दाची उपलब्धी होऊन निजरूपी लीन तो झाला.
हा, शब्दाशी उपरती होऊन निजलीने तो झाला. माझे गुरु जनार्दन स्वामी जे आहेत, माझे गुरु जे आहेत ना, खरोखरच अत्यंत दिव्य अशी असणारी रामायणाची कथा या ठिकाणी लिहिली आणि या कथेचं अनुसंधान साधत साधत खरोखर त्या निज स्वरूपाला प्राप्त झाले. ग्रंथकर्ते सांगतात.
स्वयं निरूपी लीन झाला, आतरी न राहे बुडलाय, निज कथा गावया वहिराय, लावून ठेवा साक्षात.
हा, खरोखरच या ठिकाणी स्वतः गुरु या ठिकाणी निज स्वरूपाच्या ठिकाणी विलीन झाले, त्या रूपामध्ये आनंदामध्ये मग्न झाले. परंतु खरोखरच शिष्याचा सुद्धा जो मानस आहे त्याच्यासाठी असणारा हा गोड जो रामायणाचा ठेवा माझ्या सद्गुरूने ठेवला. ग्रंथकर्ते सांगतात.
कदाचित चुकवून जाय मन वाढ उभा राहे, सवासाची लागला आहे परता नव्हे अनुमात्रे.
परता नव्हे मात्रे. अहो, एखादं कार्य या ठिकाणी शिष्याला सोपवल्यानंतर गुरु त्या ठिकाणी माघार घेत नाही. अनुमात्रे परता नव्हे अशा पद्धतीने सांगू लागले. काय सांगतात?
आहे तरी भरवसा नाही पोटी, म्हणून श्रीरामाशी मज गाठी घालून ठेला वचटी, अति संकटी सांडेना.
हा, अति संकटी सांडेना. खरोखरच या ठिकाणी भरवसा नाही. अहो म्हटलंय, जीवनामध्ये या ठिकाणी जीवन जगत असताना नेमकं शिष्य कोणत्या संकटामध्ये आहे, त्या संकटातून निरसन कशा पद्धतीने होईल हे सद्गुरू या ठिकाणी मार्ग दाखवत असतात. आणि कोणतंही संकट जीवनामध्ये येऊ नये म्हणून या ठिकाणी संकटातून सोडवणारे प्रभू रामचंद्र, त्या रामचंद्रांचे या ठिकाणी अनुसंधान माझ्या गुरुने या ठिकाणी घालून दिलं आणि म्हणून रामायण या ठिकाणी लिहित आहे. नाथ महाराज सांगतात.
आहा लागल से देत देत काही न चले मत है, शोधून अहंबुद्धी चित्त क्षीणवृत्ती मज केले.
क्षीणवृत्ती मज केले. मला या ठिकाणी काहीच कळत नव्हतं ना, नेमका अहंकार काय आहे, चित्त कशा पद्धतीने त्याच्यामध्ये विलीन झालेलं आहे, काही न कळता माझ्या सद्गुरूची कृपा सांगू लागली.
आहास भाय माझा करुणी गोळा, एकाएकी पालटोनी ठेला आहे, उपाय सगळा तुटला आहे, पडल्या पडल्या गावरिया.
हा, पडल्या पडल्या गावी. खरोखरच या ठिकाणी आता दुसरा उपायच त्या ठिकाणी थांबलेला आहे. एकाएकी जो असणारा हा गोड अत्यंत रामायणाचा ठेवा माझ्याकडे सद्गुरून दिला.
आज मी मौनी राहे, म्हणून वाचेसी सोय होय, निज कीर्ती सोय गाय, करू काय मी आता.
करू काय मी आता. खरोखर स्वामीपाशी सद्गुरूपाशी मौन राहिलो, परंतु स्वामी जे आहेत, गुरु जे आहेत, या ठिकाणी मौन राहू देतील का? नाही. अशा पद्धतीनं सद्गुरूनच या ठिकाणी हा जो असणारा ग्रंथ या ठिकाणी दिला. ग्रंथकर्ते सांगू लागले.
काही न चले सर्वथा, चोखरिलेची तत्वता, शरणालो साधू संताय, विचार आता मज सांगा.
हा, काहीच या ठिकाणी कळलेलं नव्हतं, चोखारून गेलो आणि खरोखरच साधू संतांना या ठिकाणी शरण आलो. आणि खरोखरच संताला शरण आल्यानंतर निश्चितच त्या ठिकाणी काय होणार आहे? कल्याण होणार आहे. अशा प्रकारे या ठिकाणी सांगू लागले.
आहा, नेने प्रेमाचे बोल, प्रमेय उथळ की सखोल, नेने पदबंध उत्पत्ती, रिग नाही संस्कृती.
अहो म्हटलं, या ठिकाणी खरोखरच प्रेमाचं बोल त्या ठिकाणी माहित नाही. नेमकं कवित्व करत असताना पदबंधन कशा पद्धतीने करावं, लेखन कसं करावं, संस्कृतचं ज्ञान आहे, व्याकरणाचं ज्ञान आहे का, का अलंकार आहेत, काहीच या ठिकाणी माहित नसताना माझ्या गुरुने कृपा केली. ग्रंथकर्ते सांगतात.
आया लागिनी स्वामीनाथा, मज बोल नाही सर्वताय, वरद हस्त माझे माथाय, ठेवू आता क्षमा कीजे.
ठेवता क्षमा कीजे. खरोखरच माझ्या मस्तकावर माझ्या गुरुचा वरद हस्त आहे. आणि म्हणून कशा पद्धतीने या ठिकाणी ग्रंथाची रचना केली, कशा पद्धतीने हा भाव त्या ठिकाणी मांडला, याचं काही घेणं देणं नाही, केवळ गुरुचा आशीर्वाद ग्रंथकर्ते सांगतात.
आहा, तव कृपाळू साधू जना, उभय हस्त आलिंगन आहे सोय बोलत झाले वचन अमृताहून सुखकारी.
हा, खरोखर अमृताहून जे असणार गोड जे वचन कुणाचं असतं, जे साधू संताचं असतं. साधू संतांनी जे बोलायचे, जे सहज बोलणे हितोपदेश करुणी सायास शिकवते, अशा प्रमाणे या ठिकाणी सांगू लागले.
आहा तुका भाकी तोशी करुणा काचयासी होतोशी दिन वक्ता एक जनार्दन तेथे तू कोण परिहारा.
हा, खरोखरच या ठिकाणी याचं परिहार देण्याचं काय कारण आहे आणि क्षीण होण्याचं काय कारण आहे? वक्ता कोण आहे? जनार्दन या ठिकाणी आहेत. ग्रंथकर्ते सांगू लागले.
आहा, तुझे निमुखे हे कथा आवडली श्री रघुनाथा वाच वचनाने वक्ताय स्वहे तत्वता होऊन ठेला.
हा, रामाला या ठिकाणी ही कथा अत्यंत आवडलेली आहे. खरोखरच वक्ता मार्गदर्शन करणारा प्रभू रामचंद्र आहे आणि खरोखर त्याच्यातला भाव जो आहे तो भाव रामाला आवडीचा आहे आणि म्हणून त्या ठिकाणी सांगू लागले.
आ फुंक भरणी मसकेशी आवड स्वामीची हा मानसी धोनी वादवी जैसी तैसी सबंध मसकेसी.
सबंध मस्केसी असे ना, एक फुंक या ठिकाणी खरोखर त्या मस्केवर या ठिकाणी देत असताना जशा पद्धतीने ध्वनी बाहेर निघावा ना आणि त्या ध्वनीचा जो असणारा गुंज जो आहे खरोखरच स्वामीला आवडावा ना, तशा पद्धतीने या ठिकाणी गुरुने कृपा केली म्हणून ग्रंथकर्ते सांगतात.
ऐशे कृपा साधू वचन निवविला एका जनार्दन उल्हास पावनी तव गुणे लोटांगणे विनवित.
अशा पद्धतीने हे साधू वचन जे आहे, खरोखरच हे साधू वचनाच्या वचनावर विश्वास ठेवून मग उल्हास जो झालेला आहे तो चौगुणा या ठिकाणी झालेला आहे आणि एवढं महत्व त्या ठिकाणी खरोखरच साधूच्या वचनावर ठेवलेलं आहे, ग्रंथकर्ते सांगतात.
आहा पुढले कथा अनुसंधान भरत राम कथा श्रवण करोनी कपीचे पूजन बाणी बैस गुण बोलवी.
नाथ महाराज जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगतात की आता पुढच्या अध्यायाच्या ठिकाणी हनुमंतराय भरताला रामकथा या ठिकाणी सांगणार आहेत आणि निश्चितच सहपर्वतासहित बाणावर आरूढ करून लंकेच्या दिशेनं भरत हनुमंतरायाला या ठिकाणी प्रयाण करणार आहेत. अत्यंत गोड असणारी ही सहाव्या अध्यायाची कथा आहे. सर्व श्रोते वर्गाने श्रवण करावी अशा प्रकारे या ठिकाणी सांगतात.
आहा स्वस्ति श्री भावार्थ
तोप लावा, तोप वाले, तोप लावा.